Mid Brain ॲक्टिवेशनच्या बॅचमधील विद्यार्थी आहे मोरे आणि पाटील म्हणून विद्यार्थिनी आहे.
रेड.
तर त्याने हे 7 कोर्स कंप्लीट केलेला आहे आणि त्याच्यानंतर आज हे विद्यार्थी डोळे बंद करून कोणती कृती करत आहेत. आज ते डोळे बंद करून कार्ड ओळखत आहेत.
ऑरेंज.
समोर दाखव. बरोबर. मोरे, समोर दाखव.
ग्रीन.
बरोबर.
ऑरेंज.
तर हे व्हिडिओ दाखवण्याचं कारण असं की काही लोकांना असं वाटतं की काहीच विद्यार्थी करू शकतात, तर आमच्या क्लासमध्ये 100% रिझल्ट आहे. जे विद्यार्थी अगदी सर्व विद्यार्थी ब्लँकफुडली कलर, शेप वगैरे 7 दिवसाच्या कोर्समध्ये, ज्याच्यामध्ये 20 तासाचं प्रशिक्षण आहे. इकडे समोर दाखव, हळू दाखव.
ब्ल्यू. Pink. Purple.